नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वला. चला आज आपण बनवूया चिकन बिर्याणी. चला कशी बनवते पहा जरा सर्वांनी. हे बघा, आपण आता चिकन मॅग्नेट करण्यासाठी मी काही मसाले घेतले आहेत. हे आहे बिर्याणी मसाला, धना पावडर, गोडा मसाला, चिकन मसाला, आपला घरगुती मसाला आणि हळद. चला आपण आता काय करू, हे सगळं मिक्स एकत्र करूया आणि त्याच्यासाठी आपण आता दही वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण आता एकजीव करायचं आहे. मी पावशेर चिकन घेतलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पहा, मी ते कांदा एक टोमॅटो घेतलेला आहे. आपण हे आता कट करून घेऊया. हे पहा, आपण कट करून घेतलेला आहे. थोडासा धनिया घ्यायचा आहे आणि टोमॅटो आणि धनिया एकत्र मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण कांदा असा फ्राय करून घेणार आहे. चांगला लाल कुरकुरीत होईपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे. इथे मी पावशेर तांदूळ घेतलेला आहे. ते आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे दोन तीन वेळा आणि त्यानंतर त्याला पाण्यात भिजत ठेवायचं आहे पाच दहा मिनटं. यामध्ये आता चिकन आपण थोडं फ्राय करून घेऊया. हे पहा, आपण इथे दहा मिनटं तांदूळ भिजवून घेतलेला आहे. आता त्यामधलं पाणी वतून घेऊ. हे पहा, आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये तांदूळ हाफ राईस उकडून घ्यायचा आहे. हे बघा, आपण हाफ राईस बॉईल करून घेतला आहे. आता इथे लेअरमध्ये टाकून घेऊया. हे पहा, तळलेला कांदा घालूया आपण यावरती. त्यानंतर हिरवी कोथिंबीर घालूया. कुकरला आता झाकण लावून एक शिट्टी घेऊया. कुकर होईपर्यंत चला आपण एक आता कोशिंबिरीची तयारी करू. ते मी एक काकडी, एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. दोन मिरच्या टाकूया आता आपण आणि त्यामध्ये आता दही घालून घेऊया. चला हे आता चांगलं मिक्स करून घेऊ एक जीव. थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ घातलं आहे.
टाका घे, चपाती घे,
टाकते गोष्ट कामाला.
भात घे, मीठ घे.
हम्म. हे पहा, आपलं बिर्याणीचं ताट झालं रेडी. या सर्वजण जेवायला, खूप मस्त झाली आहे. तुम्ही पण सर्वजण घरी ट्राय करा आणि आवडली तर लाईक फॉलो करा सर्वांनी.